चौकशी आदेश दडपणाऱ्या विस्तार अधिकाऱ्याला निलंबित करा, बिरसा फायटर्सची मागणी. ग्रामपंचायत जवखेडा येथील भ्रष्टाचारावर कारवाईसाठी गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन. नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामपंचायत जवखेडा, तालुका शहादा येथील सरपंच व ग्रामसेवक संतोष सुरसिंग गिरासे यांच्या मनमानी कारभाराची व भ्रष्टाचाराची सखोल चौकशी होऊन योग्य ती कारवाई करा व श्री डी बी बेलदार, विस्तार अधिकारी तथा चौकशी अधिकारी, पंचायत समिती शहादा यांनी चौकशी न करून भ्रष्टाचारांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करून कर्तव्यात कसूर केल्याबद्दल तात्काळ निलंबित करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून गटविकास अधिकारी, पंचायत समिती शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, ग्रामपंचायत जवखेडाचे उपसरपंच नील भील, सदस्य गणेश पाडवी, लोहारा ग्रामपंचायतचे उपसरपंच सुरेश पवार, सदस्य रामदास मुसळदे आणि कार्यकर्ते उपस्थित होते. गटविकास अधिकारी, पंचायत समिती शहादा यांना उपसरपंच, ग्रामपंचायत जवखेडा, तालुका शहादा यांनी दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी तक्रार अर्ज दाखल केला होता. त्या तक्रारीवर गटविकास अधिकारी, पंचायत समिती शहादा यांनी श्री डी बी बेलदार, विस्तार अधिकारी, पंचायत समिती शहादा यांना दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी चौकशी करून अहवाल सादर करण्याचा आदेश दिला होता. परंतु श्री डी बी बेलदार, विस्तार अधिकारी यांनी तक्रारदार उपसरपंच, ग्रामपंचायत जवखेडा यांना अद्यापही चौकशीसाठी बोलावले नाही की जबाब घेतला नाही. सरपंच व ग्रामसेवक यांनी संगनमताने केलेला भ्रष्टाचार, मनमानी व गैरकारभाराच्या चौकशीपासून वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. वरिष्ठांच्या आदेशाचे पालन न करून व भ्रष्टाचारांना पाठीशी घालून कर्तव्यात कसूर करणाऱ्या श्री डी बी बेलदार, शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती शहादा यांना तात्काळ सेवेतून निलंबित करण्यात यावे व ग्रामपंचायत जवखेडा, तालुका शहादा येथील सरपंच व ग्रामसेवक यांच्या मनमानी कारभाराची, भ्रष्टाचाराची चौकशी करून कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आलाय.
शहादा तालुक्यातील जवखेडा या ग्रामपंचायतमधील सरपंच व ग्रामसेवक यांनी संगनमताने केलेल्या भ्रष्टाचाराची, मनमानी कारभाराची सखोल चौकशी करून त्यांच्यावरती कठोर कारवाई करा व या प्रकरणामध्ये शिक्षण विस्तार अधिकारी, चौकशी अधिकारी डी बी बेलदार यांनी भ्रष्टाचारांना वाचवण्यासाठी या प्रकरणाची चौकशी न करता, तक्रारदाराला कुठल्याही प्रकारचं त्यांचं म्हणणं न घेता परस्पर चौकशी गुंडाळून हा विषय दाबल्याप्रकरणी या शिक्षण विस्तार अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करा, या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा यांना आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे दिलेलं आहे. मागील दोन तीन महिन्यापासून ग्रामपंचायत जवखेडा येथील उपसरपंच व काही सदस्यांनी तेथील भ्रष्टाचाराबद्दल सखोल चौकशी करून सरपंच व ग्रामसेवकावरती कारवाई करण्यासाठी माननीय बीडीओ साहेबांना निवेदन दिलं होतं, तक्रार अर्ज दिला होता आणि त्या अनुषंगाने माननीय बीडीओ साहेबांनी चौकशी अधिकारी म्हणून डी बी बेलदार यांना नेमलं होतं. परंतु या चौकशी अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारची चौकशी केली नाही, आमच्या तक्रारदाराला त्यांनी बोलवलं नाही आणि परस्पर या भ्रष्टाचारांना वाचवण्यासाठी हे जे प्रकरण आहे हे दाबण्याचा प्रयत्न केला. म्हणून सर्वप्रथम या चौकशी अधिकाऱ्याला निलंबित केलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्यांना शहादा तालुक्यामध्ये बऱ्याच ग्रामपंचायतीमध्ये विचारात घेतलं जात नाही आणि सरपंच आणि सरपंचाचे जे काय सरपंच लेडीज असतील तर त्यांचा पती हे परस्पर गैरव्यवहार करतात आणि मनमानी पद्धतीने कारभार चालवतात. म्हणून या प्रकरणामध्ये सखोल चौकशी करून जे संबंधित दोषी आहे त्यांच्यावर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. अन्यथा आम्ही येत्या आठ दिवसात पंचायत समिती शहादा समोर आमच्या संघटनेतर्फे तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
माझे नाव नील निंबा भिल आहे आणि जवखेडा ग्रामपंचायत उपसरपंच आहे. तरी देखील ते मला विश्वासात न घेता भ्रष्टाचाराचे कामे करतात आणि एक रुपयाचा हिशोब काही देत नाही. असं मी बी डी ओ साहेबांना चौकशी लेटर दिला, पण बी डी ओ साहेबांनी चौकशी अधिकार लावला तरी देखील चौकशी झाली नाही. ह्याचकरिता बी डी ओ साहेबांना ही माझी विनंती आहे की चौकशी व्हावी, तत्काळ व्हावी.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नाशिक, शहादा, नवापूर.